नमस्कार. आरोग्य क्षेत्रात करिअर करायचं आहे? मग ही माहिती खास तुमच्यासाठीच आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानानं म्हणजे एन एच एमनं महाराष्ट्रात समुदाय आरोग्य अधिकारी पदांसाठी एक खूप मोठी भरती काढली आहे. चला तर मग या मोठ्या संधीबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया.
हो, तुम्ही बरोबर पाहिलंय. तब्बल एकोणीसशे चौऱ्याहत्तर जागा. ही फक्त एक नोकरी नाहीये, तर महाराष्ट्राच्या आरोग्य सेवेचा एक महत्त्वाचा भाग बनण्याची संधी आहे. विचार करा, इतक्या मोठ्या संख्येने ही भरती होतीये.
तर आपण पुढच्या काही मिनिटांत काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी ही संधी नेमकी काय आहे ते समजून घेऊ, मग यासाठी कोण पात्र आहे ते बघू, त्यानंतर अर्ज कसा करायचा, निवडीची प्रक्रिया कशी असेल आणि शेवटी या पदामुळे मिळणारे फायदे काय आहेत हे सगळे आपण पाहणार आहोत. चला सुरू करूया.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून आणि समजून घेऊया की ही संधी नेमकी आहे तरी काय आणि समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजे C H O ह्या पदाची भूमिका काय असते.
तर समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजे महाराष्ट्राच्या सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचा कणा. गावागावांमध्ये, उपकेंद्रांवर प्राथमिक आरोग्य सेवा पोहोचवण्याची जबाबदारी या अधिकाऱ्यांवर असते. म्हणजे बघा, तुम्हीच आरोग्य व्यवस्थेचा पहिला आणि महत्त्वाचा दुवा ठरणार आहात. हे काम नाही, तर एक मोठी जबाबदारी आहे. बरं, संधी तर खूप मोठी आहे, पण प्रश्न हा आहे की या मोठ्या संधीसाठी नक्की कोण अर्ज करू शकतं? चला तर मग पात्रतेचे निकष काय आहेत ते पाहूया. तर बघा, ह्या पदासाठी अर्ज करायचा असेल तर B A M S, B U M S, B S C nursing किंवा बी एस सी कम्युनिटी हेल्थ यापैकी कोणतीतरी पदवी असणं गरजेचं आहे. आणि हो, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जाहिरात प्रसिद्ध होण्याच्या तारखेपर्यंत तुमची इंटर्नशिप पूर्ण झालेली असायला हवी. हा नियम खूप महत्त्वाचा आहे, हे लक्षात ठेवा. आता बोलूया वयोमर्यादेबद्दल. जसं की या तक्त्यात दिसतंय, खुल्या प्रवर्गासाठी कमाल वय आहे अडोतीस वर्षे, तर राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी ते त्रेचाळीस वर्षांपर्यंत आहे. ही वयोमर्यादा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या तारखेनुसार मोजली जाईल, त्यामुळे आपलं वय नक्की तपासून घ्या. आता ही एक अट आहे जी खूपच महत्त्वाची आहे. अर्जदार हे महाराष्ट्राचे रहिवासी असणं बंधनकारक आहे किंवा मग महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील जी आठशे पासष्ट गावं निश्चित केली आहेत त्यापैकी एका गावचे रहिवासी असले तरी चालेल. यामागचा उद्देश हाच आहे की निवडलेले अधिकारी तिथल्या स्थानिक लोकांशी सहज संवाद साधू शकतील.
जर तुम्ही ह्या सगळ्या अटी पूर्ण करत असाल तर मग पुढची पायरी म्हणजे अर्ज करण्याची. चला, अर्ज करण्याची सोपी प्रक्रिया कशी आहे ते समजून घेऊया.
ही वेबसाईट आणि ही तारीख दोन्ही तुमच्या कॅलेंडरमध्ये आत्ता सेव्ह करून ठेवा. लक्षात ठेवा, अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईनच स्वीकारले जाणार आहेत. आणि माझा एक सल्ला ऐका, शेवटच्या दिवसाची वाट बघू नका. बऱ्याचदा शेवटच्या क्षणी वेबसाईटवर लोड येतो, त्यामुळे आपला अर्ज वेळेत भरा.
प्रक्रिया एकदम सोपी आहे, घाबरण्यासारखं काहीच नाही. फक्त तीन स्टेप्स आहेत. सगळ्यात आधी तुमची प्रोफाईल तयार करा, मग अर्ज व्यवस्थित भरा आणि माहिती सबमिट करा आणि शेवटी ऑनलाईन फी भरा. झालं. अर्ज शुल्काबद्दल बोलायचं झालं तर खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि राखीव व अनाथ प्रवर्गासाठी नऊशे रुपये शुल्क आहे. पण इथे एक चांगली गोष्ट आहे, माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिकांना कोणतंही शुल्क भरायचं नाहीये. त्यांना यातून पूर्णपणे सूट देण्यात आली आहे. अर्ज भरून झाला? छान. आता येतो खरा टप्पा, निवडीचं आव्हान. चला पाहूया की या परीक्षेचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे. तर बघा, ही एक ऑनलाईन परीक्षा असणार आहे, म्हणजेच कम्प्युटरवर. तुमच्याकडे असतील एकशे वीस मिनिटं, म्हणजेच दोन तास, आणि प्रश्न असतील शंभर. प्रत्येक प्रश्नाला एक गुण आहे आणि हो, पास होण्यासाठी कमीत कमी पंचेचाळीस गुण मिळवणं आवश्यक आहे. त्यामुळे वेळेचं नियोजन इथे खूप महत्त्वाचं ठरणार आहे.